काल आपण सर्वांनी पाहिलं असेल, शेतकऱ्यांच्या प्रश्नाबद्दल आमचे ज्येष्ठ सहकारी सन्माननीय नानाभाऊ पटोले हे आक्रमक झाले आणि त्यांनी राजदंडाला हात लावला. अशा प्रकारचं एक ड्रामाबाजी करून, नाटकबाजी करून त्यांच्यासारख्या एका सिनियर सदस्याला, माजी अध्यक्षांना दिवसभराकरता निलंबित केलं. नानाभाऊंचा जो रुद्रावतार होता, जो राग होता, जो उद्रेक होता, तो शेतकऱ्यांच्या प्रती हे सरकार किती संवेदनशून्य आहे, हे सरकार शेतकऱ्यांच्या किती टिंगलटवाळी करतंय याबद्दल त्यांचा आक्षेप होता, राग होता. काल त्यांनी राजदंडाला हात लावल्याचं कारण केलं आणि त्यांना निलंबित केलं. आज आपण पाहिलं असेल, आमच्या विरोधी पक्षाच्या वतीनं महाराष्ट्र विधानसभा नियम 97 अन्वये स्थगन प्रस्ताव दिला होता. आणि हा स्थगन प्रस्ताव काय होता, तर एका लातूर जिल्ह्यामध्ये अहमदपूर तालुक्यामध्ये एक 70 वर्षाचे सद्गृहस्थ, त्यांची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळं ते बैल खरेदी करू शकत नाही, ते अवजारं खरेदी करू शकत नाही, त्यांना बी बियाणं घेणं किती अवघड आहे, त्यांना मजूर करणं फारच कठीण आहे. आणि म्हणून 70 वर्षाचे गृहस्थ स्वतःला जोताला जुंपून घेतात आणि त्यांची पत्नी अतिशय जड अंतःकरणानं, दुःखी मनानं डोळ्यामध्ये पाणी आणून आपल्या नवऱ्याच्या खांद्यावरचा नांगर हाकण्याचं काम डोक्यावर पदर घेऊन महाराष्ट्राच्या संस्कृतीचा पुरेपूर सन्मान राखून त्या आपल्या पत्नीचा त्या ठिकाणी नांगर हाकतायत. या संदर्भामध्ये आम्ही स्थगन प्रस्ताव मांडला. आज आपल्याला आश्चर्य वाटेल की हा जो हे जे शेतकरी आहेत नांगर ओढणारे आणि त्यांच्या पत्नी त्या नांगर हाकतायत, ते दुसऱ्या तिसऱ्या तालुक्यातले कुठले नाहीत, तर ह्या राज्याचे सहकार मंत्री ज्या मतदारसंघाचे प्रतिनिधी आहेत त्या मतदारसंघातले ते सद्ग्रस्त आहेत असं देखील आम्हाला कळलं. आणि म्हणून आम्ही सगळं कामकाज बाजूला सारून नियम 97 अन्वये तात्काळ शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात, शेतकऱ्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासंदर्भात सरकारची भूमिका काय या संदर्भामध्ये आम्ही चर्चा करावी हा आग्रह धरला. माननीय अध्यक्ष महोदयांना नाना तऱ्हेचं आम्ही विनंती केली, माननीय जयंतरावांनी केली, माननीय नानाभाऊंनी केली आणि आम्हाला नाइलाजास्तव त्या ठिकाणी वॉकआउट करावा लागला, बाहेर जावं लागलं. आम्ही वॉकआउट केल्यानंतर राज्याचे उपमुख्यमंत्री चार वाक्यांमध्ये आम्ही सरकार म्हणून कधीही तयारी चर्चेची आहे अशा पद्धतीनं तुमच्या मीडिया समोर सरकार चर्चेला तयार आहे आणि विरोधी पक्षाचे लोक चर्चेला तयार नाही अशा पद्धतीचं एक खोटं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न हे विरोधी आमचे उपमुख्यमंत्री महोदय जाणीवपूर्वक करतात, परंतु ही वस्तुस्थिती नाही. कालही नानाभाऊंना सस्पेंड करत असताना हे सरकार किती बेमुरवतखोर आहे, हे सरकार किती शेतकऱ्यांच्या विरोधी आहे, हे सरकार किती शेतकऱ्यांच्या बद्दल कुठल्याही प्रकारची कणव नसलेलं शेतकरी आहे, आपलं सरकार आहे आणि म्हणून या सरकारचा निषेध आम्ही करतोच. माझे ज्येष्ठ सहकारी या संदर्भात बोलतीलच, पण आमची तुम्हाला देखील विनंती आहे की सरकार दिखाऊपणा करतंय, नाटकीपणा करतंय, पुतना मावशीचं प्रेम शेतकऱ्यांबद्दल व्यक्त करतंय, त्यांच्यावर तुम्ही विश्वास न ठेवता शेतकऱ्यांच्या बाजूने तुम्ही उभे राहावा अशी आमची विनंती आहे.
महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं जेव्हा जेव्हा अधिवेशन चालतं तर या प्रांगणात असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांना आपण नतमस्तक होऊन विधानसभेमध्ये सरकार असो की आम्ही सगळेजण जातोय, आमच्यावर सगळ्यांवर माननीय छत्रपती शिवाजी महाराजांचा पगडा आहे, विचाराचा पगडा आहे. हे सरकारही त्याच पद्धतीनं वागत आहे, पण वागत असताना विचाराचा पगडा आपल्याला पाहायला मिळत नाही. इव्हेंटबाज हे सरकार आहे हे आपल्याला पाहायला मिळते आहे. छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे की माझ्या शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही समजा नख लागला तरी तुमचा हात कलम करून टाकू, हे छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार होता. पण गेल्या 3 महिन्यात महाराष्ट्रामध्ये हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. सरकारला अजिबात चिंता नाही. यांचा मोदी यांचा बाप असेल, शेतकऱ्यांचा बाप नाही असं मी काल बोललो आणि ते हजार वेळ बोलेल. हे म्हणतात की आम्ही 6,000 रुपये देतो. मुद्दा हा 6,000चा नाही. शेतकऱ्यांकडून गेल्या 2014 पासून हे किती पैसे वसूल करतात, डिझेलमध्ये असेल, पेट्रोलमध्ये असेल, कीटकनाशकात असेल, खतामध्ये असेल, बियाणामध्ये असेल, लाखो रुपये शेतकऱ्यांकडून जीएसटीच्या माध्यमातून हे लुटतात आणि त्याच्या मोबदल्यात 6,000 रुपये देतात. हे व्यापारी लोक आहेत, यांचा विचार व्यापारी आहे, हे सरकार म्हणून काम करत नाही. आणि त्यावरही शिरजोरी की आम्हीच शेतकऱ्यांचे दाता आहोत, अशा पद्धतीचं वक्तव्य हे लोक करतात आहेत. शिवाजी महाराजांच्या विचाराच्या महाराष्ट्रामध्ये समजा 70 वर्षाचे आमचे शेतकरी बैल नाही त्याच्याजवळ शेती करायची आहे, शेतीचा हंगाम सुरू झालेला आहे आणि आमची माय माऊली आपल्याच नवऱ्याला त्या ठिकाणी नांगराला जोतून ती शेती करत असेल तर हे कशाची शेतकऱ्यांची सरकार आहे? हे इव्हेंटबाज सरकार मोठभर व्यापाऱ्यांसाठी, मेगा इंजिनिअरिंगसाठी हजारो कोटी रुपये देण्यासाठी आहे. आणि ह्या वेदना या राज्याच्या शेतकऱ्यांच्या घेऊन आम्ही विरोधी पक्ष आम्ही सभागृहात ही भूमिका मांडतोय. जे जे काय आयुध आमच्याजवळ आहेत त्या आयुधाचा वापर करतोय. पण अध्यक्ष सुद्धा या सरकारला पाठीशी घालताना आपण पाहतोय. अजित पवार त्या ठिकाणी उभे झालेत आमच्या बाहेर झाले गेल्यानंतर आणि दिखाव्यासाठी आम्ही तयार आहोत. मग तयार आहे तर मग बोलायला काय तयार नाही? तर सांगा ना अध्यक्षाला की राहू द्या ते नियम घेऊन, हे शेतकऱ्यांचा इश्यू आहे, आम्ही बोलायला तयार आहोत, आम्हाला आज उत्तर द्यायचं आहे आणि शेतकऱ्याला न्याय द्यायचा आहे. पण तसं नाही, दिखाव्यासाठी अजित पवार.
आम्ही मग तुमच्याकडे
आपल्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आज विरोधी पक्षाच्या वतीने स्थगनचा प्रस्ताव 97च्या नियमाखाली सबमिट करण्यात आलेला होता. स्थगनच्या प्रस्तावावर चर्चा करताना तो स्थगन कसा योग्य आहे हेही सांगण्याचं काम हे भास्करराव जाधव यांनी व्यवस्थितपणाने केलं, नानाभाऊ पटोलेंनी केलं. त्यानंतर देखील स्थगन प्रस्ताव स्वीकारला नाही. त्यामुळे विरोधी पक्षाने सगळे त्यावर राज्याच्या विधिमंडळ विधानसभेचे अध्यक्षांनी सांगितलं की नियम धरून मी चर्चा करेन. नियमच 97 खाली होता की नियम 97 अन्वये चर्चा आम्ही उपस्थित केलेली होती. त्यामुळे सरकारला चर्चा तयार करायची नाही आहे. सत्तारूढ पक्ष चर्चेला तयार नाही. सत्तारूढ पक्षाचे उपमुख्यमंत्री कितीही म्हटले तरी त्यांनाही माहिती आहे की महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना सांगण्यासारखं आणि निषेध म्हणून महाराष्ट्रातल्या विधानसभेतील सभासदांनी आता बहिर्गमन केलेलं आहे.
हे पण
सातारा कोरा नाही, कोरा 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 अशी घोषणा होती. धनगर समाजाला दिलेली आश्वासनं पूर्ण केलेली नाहीत. मराठा समाजाच्या बद्दलची आश्वासनं वेगळीच आहेत. महाराष्ट्रात कोणतंही आश्वासन पूर्ण केलेलं नाही आणि म्हणून या सरकारवर महाराष्ट्र जनतेचा विश्वास नाही. काल परवा लाडक्या बहिणीला काम करतात, काल परवा पुरवणी मागण्या, आता 1,03,000 कोटी रुपये सरकारने जाहीर केलेले आहेत, जे सरकारच्या नाही आहे. सरकारला माहिती आहे तिजोरीत ते येणार नाहीत, तरीही त्यांच्या येणाऱ्या पैशाच्या पलीकडे जाऊन 1,03,000 कोटी रुपयाचे पुरवणी मागण्या आणि महसुली तूट अशी एकत्रित जाहीर केलेली आहे. सरकारचं आर्थिकदृष्ट्या संकट फार मोठं तयार झालेलं आहे, तरी देखील सरकारचा शक्तीपीठ नावाचा जो रस्ता आहे तो करण्याचा आग्रह काय आहे हे महाराष्ट्राला कळतंय. 1 लाख कोटी रुपयाचा रस्ता त्यांना करायचा आहे, का करायचा आहे ते आता महाराष्ट्रातल्या जनतेलाही लक्षात येते. लाभधारक त्याचे कोण आहेत हेही महाराष्ट्राला कळलेलं आहे आणि म्हणून जो जनतेने मागितलेला रस्ता नाही त्यासाठी आज महाराष्ट्राचं सरकार आम्ही एवढ्या करणार ही भूमिका मांडतात, एवढ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला त्याची कर्जमाफी द्या, एवढीच आमची साधी मागणी आहे आणि ती सरकार दुर्लक्षित करतंय. आज राजू शेट्टी आमचे शक्तीपीठाच्या विरोधी, बंटी पाटील, सतेज पाटील शक्तीपीठाच्या विरोधी, संपूर्ण नांदेड आणि सगळ्या परिसरात त्या जिथून शक्तीपीठ मार्ग जातोय तिथं सगळे शेतकरी आज सरकारला या रस्त्यासाठी विरोध करतायत. एखाद्याने अर्ज केला, मागणी केली आणि मग रस्ता केला तर समजू शकतो. इथं सरकारला शेतकरी सांगतायत नको बाबा तुमचा रस्ता, तरी देखील सरकार का आग्रह करतंय? सूर्यप्रकाशा इतकी आता स्वच्छ बाजू आहे. मेगा इंजिनियर सारख्या इंजिनिअरिंग कंपन्या 4-5च आहेत ज्यांना ही कामं देण्याचा उद्योग मागचे 4 वर्ष सतत चालू आहे आणि कामं द्यायची आणि ते नितीन गडकरींनी टेंडर काढलं तर एस्टिमेटच्या खाली 20%, 25%, 30% आणि ह्यांचं टेंडर एस्टिमेटच्या वर 30 आणि 35% जातं. यातच हा 60% फरक कशात आहे हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळत असेल असं मला वाटतंय. महाराष्ट्राची लूट चालू आहे. आमचं एवढंच आग्रहाचं म्हणणं आहे की शेतकऱ्याला उघडा करू नका, शेतकऱ्याला मदत करा, शेतकऱ्याच्या मागे उभा राहा. पण सरकार आपल्या टेंडरमध्ये, आपल्या मोठ्या प्रकल्पांमध्ये गुंतलेलं आहे आणि महाराष्ट्रातल्या गोरगरिबांच्यावर SCचे पैसे वळवले, STचे पैसे वळवले, SC STचे पैसे वळवण्याचं पाप हे सरकार करू शकतं. त्याचबरोबर या सरकारकडून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फार प्रचंड प्रमाणात अडचणीत असलेला, संकटात असणाऱ्या शेतकऱ्याकडे दुर्लक्ष आहे. आणि म्हणून विरोधी पक्षाच्या वतीनं आम्ही एवढंच म्हणतो की चर्चा करा. चर्चा केल्या तर विरोधी पक्ष आणि सभागृहातले 288 पैकी उरलेले सगळे सदस्य हे देखील शेतकऱ्यांचे प्रश्न त्या त्या भागातले मांडतील आणि सरकारला मग योग्य असा निर्णय घेता येईल. आणि खरीप हंगामाचे पैसेही या सरकारने दिलेले नाहीत. गेल्या वर्षीचे पैसे नाहीत, या वर्षीचे पैशाचा तर पत्ताच नाही. आणि त्यामुळं या सरकारला शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम सरकार करतंय. आणि लातूर जिल्ह्यातली नव्हती, पण यांनी महाराष्ट्रात बिहार करायचा निर्णय घेतलेला दिसतोय आणि त्यामुळं आमच्या सरकारला
86,000 कोटीचा खर्च लागतोय जवळपास. जी गोष्ट मागितली नाही देण्याचं का?
यासाठी आहे की लाभधारक आहेत, त्या लाभधारकांना किती 10, 5 हजाराच्या 3 हजाराच्या वरची टेंडर कोणाला गेले आहेत बघा. 4-5 कंपन्यांना सोडून बाहेर टेंडर तुम्ही नाकारली याच्यावर आम्ही नाही, सुप्रीम कोर्टाने ताशेरे ओढलेले आहेत. म्हणजे सरकार भ्रष्ट पद्धतीनं काम करतं हे आता सिद्ध झालेलं आहे.
दोन्ही भाऊ एकत्र आलेले आहेत.
चला.
भविष्यात दोन्ही काका पुतणे एकत्र येण्याची शक्यता कितपत आहे?
दोन्ही भाऊ एकत्रित मराठीच्या प्रश्नावर आहेत आणि हा महाराष्ट्र मराठीचा प्रश्न आहे आणि आम्ही सगळे त्यांच्या बरोबर आहोत. कोणी एकत्रित येण्याच्या प्रश्नाची चर्चा.